राज्यातील शेतकऱ्यांना सर्वात मोठा दिलासा, अतिवृष्टीबाधितांसाठी पॅकेज जाहीर. फडणवीस सरकारकडून 10 मोठ्या घोषणा. तर कोणत्या त्या 10 घोषणा आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राला पावसाचा मोठा तडाखा बसला आहे. पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकरी हतबल झाले आहेत. घरादारात पुराचं पाणी शिरल्यानं अनेकांचा सगळा संसारच वाहून गेला आहे. अनेकांचे घरं देखील पडलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची देखील उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेमध्ये अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पॅकेज घोषणा करण्यात आली. या पॅकेजमधून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी 10 मोठ्या घोषणा केल्या आहेत. सरकारने अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 18,500 रुपयांची मदत मिळणार आहे. तर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 27,000 रुपयांची मदत मिळणार आहे. बागायती शेतीला 32,500 रुपयांची मदत केली जाणार आहे. तर आपण पाहूया देवेंद्र फडणवीस यांच्या मोठ्या घोषणा. तर पहिली घोषणा म्हणजे शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी 31,728 कोटी रुपयांच्या पॅकेज घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आली आहे. तर दुसरी घोषणा, कोरडवाहू शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 18,500 रुपयांची मदत मिळणार आहे. तिसरी घोषणा म्हणजे हंगामी बागायती शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 27,000 रुपयांची मदत देणार आहे. तर चौथी घोषणामध्ये बागायती शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 32,500 रुपयांची मदत. पाचवी घोषणा, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचं नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी 30,000 रुपयांची विशेष मदत देण्यात येणार आहे. तर सहावी घोषणा, इन्फ्राकल्चरसाठी 10,000 कोटीची मदत तरतूद करण्यात येणार आहे. सातवी घोषणा म्हणजे पावसामुळे ज्यांची घरं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत, पडली आहेत, अशा लोकांना PM आवास योजनेअंतर्गत नवं घर, तसेच ज्यांच्या घरात अंशतः नुकसान झालं आहे त्यांना घर उभारणीसाठी मदत देण्यात येणार आहे. तर आठवी घोषणा म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेले आहेत, पावसामुळे जनावरांचा मृत्यू झाला आहे, त्यांना प्रति पशु 37,000ची मदत देण्यात येणार आहे. तर नववी घोषणा म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली आहे त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एकूण 3.5 लाखांच्या मदतीचा निर्णय, त्यापैकी 47,000 रुपये हे रोख मिळणार आहेत, तर बाकीचे मनरेगाच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर दहावी घोषणा म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पिकाचा विमा काढला आहे त्यांना नुकसान भरपाईची घोषणाही होणार आहे, म्हणजे पीक विमा मिळणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या या 10 मोठ्या घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या आहेत आणि 31,728 कोटी रुपयांच्या पॅकेजची शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे.